नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उद्या दिनांक 30 मार्च रोजी शिंदेवाडी या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं असून आज ही जरा अर्जंटमध्ये मुलाखत मित्रांनो टाकण्यात येते. आपल्यासमवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
ज्ञानोबा रामचंद्र शिंदे.
काय सांगाल मैदाना संदर्भात? मैदान कशा निमित्त आहे?
यात्रेनिमित्त, भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त.
हा, कुठं आहे मैदान?
फार्मापॅक कंपनीच्या पाठीमागं.
हा, यायला रस्ता कुठनं आहे?
कॅनलवरनी.
कुठल्या बाजूने वळून यायचं?
कॅनलने राईटने वळून यायचं.
राईट वळून. कॅनलपासून किती लांब आहे मैदान?
800 ते 700 मीटर.
700 मीटर आहे. बरं, आता या मैदानाचं दरवर्षी तुमचं मैदान असतं?
हो, असतं.
हां, मैदानाची परमिशनची प्रोसेस कुठपर्यंत आली?
पूर्ण झाली.
पूर्ण झालेली. मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप एक ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
प्रथम कमार 71, द्वितीय 51, तृतीय 41,
चतुर्थ?
चतुर्थ 31,
पंचम?
21 आणि 11.
11,000 रुपये. आणि प्रवेश फी किती आहे दादा?
800 रुपये.
800 रुपये फक्त प्रवेश फी आहे. आणि फक्त ऑनलाईनच गाड्यांची नोंद घेणार आहात का?
फक्त ऑनलाईनच.
बरं, तुम्ही एक आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल मैदानाच्या संदर्भात?
नियमानुसारच बैलगाड्याच्या शर्यती होणार आहेत.
हां, आतापर्यंत ऑनलाईनच आपली नोंद आहे. किती गाड्यांची नोंद झाली दादा?
180 गाड्यांची नोंद झाली आहे आणि फक्त 216 गाड्यांची नोंद घेणार आहे.
हां, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय?
मोहन सोनवणे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? किती तारखेला मैदान आहे आणि एक्झॅक्ट लोकेशन सांगा.
मैदान हे 30 मार्च उद्या शिंदेवाडी येथे मैदान होणार आहे.
हां.
ओपनचं मैदान आहे.
बर.
आणि मैदानाचं लोकेशन जर सातारवरनी गाडी जर येणार असेल तर त्याला लॉकिंग फाट्यापासून लेफ्टला टर्न मारायचा. पुढे येताना कॅनल लागेल, कॅनलवरनी राईट आला की 500 मीटरवर मैदान आहे. आणि जर बोरवरनी किंवा पुण्यावरनी काय जर गाडी येणार असेल तर शिंदेवाडी गावात युनिव्हर्सल कंपनीच्या शेजारून त्या गाड्यांना येण्यासाठी रस्ता मैदान आहे.
आता दादा, आपण आता मैदानाकडे वळूयात. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
6 फाट्या आहेत मैदानामध्ये.
हां, त्यामध्ये फाट्यांचा पल्ला किती आहे?
फाट्यांचा पल्ला साधारणतः 700 फूट पल्ला आहे आणि मैदान हे रेवटे आहे, म्हणजे पूर्ण मातीचं मैदान आहे.
मातीत राहणे. त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीला किती जागा उपलब्ध आहे? एका वेळेस किती गट उभे राहतील?
सुट्टीला एका वेळेस 5 गट उभे राहतील.
निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे?
समोरच्या निकाल रेषेच्या पुढे जवळजवळ 1000 फूट जागा आहे.
1000 फूट थांबण्यासाठी मुबलक जागा.
थांबण्यासाठी मुबलक जागा आहे.
हां, आत फाटीतला आतमधलं अंतर किती आहे?
13 फुटे.
13 फूट आहे. त्याचबरोबर दादा, लॉबी टचचा काय निर्णय असणार आहे?
संपूर्ण गाडीने जर फाटी चेंज केली तर ती गाडी बाद धरली जाईल.
बाद. त्याचबरोबर एखादी गाडी विजेती ठरली आणि त्या गाडीवरच्या चालकाने शेफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बाद केली जाणार.
तर त्याच्यासाठी कोणी ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असणार आहे?
त्याच्यासाठी जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 2 गटाचा कालावधी राहील.
बरं. खाली सुट्टीसाठी कॅमेरा उपलब्ध आहे का?
हा, कॅमेरा उपलब्ध.
खाली सुट्टीला पट्टी टाकण्यात येणार आहे का?
पट्टी टाकण्यात येणार आहे.
पुढं कॅमेरे आहेत का?
पुढं पण कॅमेरा आहे.
लाईव्ह प्रक्षेपण कोण करणार आहे?
STC live.
बरं. आणि यामध्ये विशेष असं महत्त्वाचं की समालोचन कोण करणार आहे?
Mayur Talekar.
बरं. दादा, त्याचबरोबर एखाद्या गाडीचा सामना झाला तर कसा असणार निर्णय आपला?
त्या गाड्या लगेच परत सोडवल्या जातील.
गट सेमीला तोच निर्णय का?
तोच निर्णय.
महत्त्वाचा विषय, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला असं काय आहे का?
नाही, तसं काय.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी इथं मैदान संपेपर्यंत पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था केलेली आहे.
हां,
त्याचबरोबर येणाऱ्या गाडी मालकांसारखी चालकांसाठी पाण्याची सोय केलेली आहे.
टँकरची उपलब्धता.
टँकरची उपलब्ध आहे.
तुम्ही एक आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
मी एक आयोजक ग्रामस्थ मंडळ शिंदेवाडी म्हणून एक बैलगाडीतील येणाऱ्या सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना शोकांना नाही करणार आहे की आम्ही हे मैदान एकदम पारदर्शक मैदान करणार आहे. ह्या आत्ता जर आमच्या पाहिलं तर 216 गाड्या नोंद आहेत. त्या 216 पण गाड्यांच्या नोंद आज रात्री 9 वाजेपर्यंतच ठेवणार आहे. एकदा नोंद झाल्या की उद्या आम्ही पूर्णच 216च्या 216 चिठ्ठ्या एका डबड्यामध्ये टाकून येणाऱ्या गाडी मालकांच्या हस्तेच गट काढणार आहे.
आत्ता किती गाड्या नोंद झाल्यात
आत्ता 180 गाड्या नोंद झालेल्या आहेत.
आणि अजून किती बाकी आहेत नोंद होणे?
आता 36 गाड्या बाकी आहेत नोंदवायच्या.
बरं. आणि किती वाजेपर्यंत नोंद चालू होणार आहे?
रात्री 9 वाजेपर्यंत, 9ला बंद करणार.
29 तारखेला 9ला बंद करणार.
हो, बंद करणार.
चालतंय दादा. आणि एक महत्त्वाचा विषय, शेवटचा प्रश्न, या मैदानामध्ये थेट कुठलीही गावगाडी पळवली जाईल का फायनलला?
नाही, नाही, पळवली जाणार नाही.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, उद्या जे 30 तारखेला इथं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होते शिंदेवाडीमध्ये, त्या संदर्भात माहिती द्या.
हे मैदान भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पारंपरिक आणि जुनं मैदान असलेलं हे मैदान आहे. शिंदेवाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान दरवर्षी भरत असतं. ह्याही वर्षी अतिशय चांगलं बक्षीस ठेवलेलं आहे. 71,000, 51,000, 41,000, 31,000, 11,000 अशा पद्धतीनं 6 बक्षीस आहेत. या मैदानामध्ये एकूण 6 फाट्या आहेत. 36 गट होणार आहेत. 216 गाड्यांची नोंद घेतली जाणार आहे. 6 सेमी आणि 1 फायनल अशा पद्धतीनं सर्व नियोजन घेतलेलं आहे. त्यासाठी ऑनलाईन नोंदसुद्धा सर्व आजच या ठिकाणी 9 वाजेपर्यंत घेतली जाणार आहे. आज 29 तारीख आहे. 9 वाजेपर्यंत जेवढ्या गाड्या होतील तेवढ्याच गाड्या या ठिकाणी सकाळी डब्यामध्ये सर्व चिठ्ठ्या टाकल्या जातील. गाडी मालकांना एक विनंती करतो की ज्या गाडी मालकांनी ऑनलाईन नोंद केलेली आहे त्यांनी सगळ्यांनी लवकरात लवकर यावे, अन्यथा गट काढल्यानंतर न पहिला, दुसरा, तिसरा, चौथा गट पळला आणि त्याची गाडी जर त्यात निघाली तर त्याला नंतर न कळलं की ती गाडी माझी पळून गेलेली आहे तर त्याला नंतर पळता येणार नाही. त्याचा लांबून आलेला खर्च, गाडी भाडं अन्यथा सगळं त्याचं वाया जाणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी लवकर यावं. पहिल्या गटापासून सगळं गाडी मालकांनी इथं उपस्थित राहून पारदर्शकपणे मैदान होणार आहे. त्याचबरोबर मैदानाचं लोकेशन लॉकिंग फाट्यापासून आतमध्ये आल्यानंतर कंपनी आहे, तिथनं आतनं कॅनलच्या साईडनं एक रोड आहे, त्या साईडनं कंपनीचं एक्झॅक्टली लगेच या ठिकाणी येऊ शकतो आपण.
लोकेशन कसं आहे? चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
अंकुश जाधव.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, कशा निमित्त आहे आणि तुम्ही एक आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आमच्या गावच्या शिंदेवाडी गावच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाड्या शर्यतीचे आयोजित केलेलं आहे.
तर काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
की बाबा सर्वांनी शिस्त या शिस्त पाळा, ज्या नेहमी अटी आहे त्या शिस्तीने नियमाटीने चाला. सर्वांनी कुणी काही करू नका, जर बैलांना चावू नका, काही नका. बाबा काय नियम जे दिले त्या नियमाप्रमाणे चाला.
चालतं.